दरवर्षीप्रमाणे यंदाही माहूर गडावर दिनांक दहा मे रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीने परशुराम जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असून या दिवशी कुठेही धार्मिक कार्य, लग्न, मुंज, भूमिपूजन, व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्वोत्तम समजला जातो. या दिवशी पिस्तरांच्या नावे कुंभदान, अन्नदान, सुवर्णदान, भूमिदान, वस्त्रदान यासह अनेक स्वरूपात दानधर्म करण्याची प्रथा आहे. या दिवशी केलेले काम अक्षय म्हणजे त्या कार्याचा कधीच क्षय होत नाही अशी वदंता आहे. याच दिवशी भगवान परशुरामाचा जन्म झाला. त्या अनुषंगाने श्री रेणुका गडाच्या पायथ्याशी असलेल्या परशुराम मंदिरामध्ये वेदमंत्राच्या घोषात परशुराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भगवान परशुरामाच्या मूर्तीला पंचामृत अभिषेक, महानैवेद्य, महाआरती करण्यात आली. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर पुजारी भवानीदास भोपी व शुभम भोपी यांच्या हस्ते श्री रेणुका मातेला अभिषेक, साडीचोळी, पारंपरिक अलंकार चढवून महानैवेद्य, महाआरतीसह आंब्याच्या आरास करण्यात आली. यावेळी संस्थानतर्फे भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.